डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. साहेबराव हौसरे यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान. मुदखेड येथील प्रतिनिधी. गेल्या अनेक वर्षापासून तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, साहित्य, सांस्कृतिक आदी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राज्यस्तरीय उत्कृष्ट पुरस्कार मुदखेड येथील दैनिक गोतातीर समाचारचे ज्येष्ठ पत्रकार साहेबराव हौसरे गौरव मातोश्री भागाबाई डोंगरे प्रतिनिष्ठीच्या उमरी यांच्या वतीने उत्कृष्ट पत्रकारिता 2025चा पुरस्कार माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान सोहळा पार पडला. जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन 27 जानेवारी रोजी मुदखेड येथील रणछोडदास मंगल कार्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश कदम हे होते. स्वागत अध्यक्ष प्रवीण गायकवाड, निमंत्रक प्राध्यापक प्रल्हाद इंगोले, उपविभागीय अधिकारी प्रवीण मेघशेट्टी, तहसीलदार आनंद देऊळगावकर, पोलीस निरीक्षक वसंत, संचालक गोविंदराव शिंदे, शंकर राठी, नागोराव डोंगरे. पत्रकार साहेबराव हौसरे यांच्या अभिनंदन सर्व मित्र परिवाराकडून होत आहे. मुदखेड.